नव्या अध्यादेशाला आव्हान द्यायचे असेल तर सुधारित याचिकेसाठी अर्ज करा, ओबीसींच्या संघटनेला उच्च न्यायालयाची सूचना. मराठा आणि कुणबी समाज एक नसताना मराठा समाजाला नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून कुणबी प्रमाणपत्र दिले जात असल्याचा दावा ससाणे यांनी पूर्वीच्या याचिकेत केला होता. नव्या अध्यादेशाला आव्हान द्यायचे तर सुधारित याचिकेसाठी अर्ज करा, ओबीसींच्या संघटनेला उच्च न्यायालयाची सूचना करण्यात आलेली आहे. कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत राज्य सरकारने दोन सप्टेंबर रोजी अध्यादेश काढला आहे. या अध्यादेशाला आव्हान द्यायचे असल्याचे ओबीसी समाजाच्या संघटनेतर्फे बुधवारी उच्च न्यायालयात सांगण्यात आले. तसेच मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी गेल्या वर्षी केलेल्या याचिकेत त्यानुसार सुधारणा करून देण्याची मागणी करण्यात आली. तथापि याचिकाकर्त्यांना या परवानगीसाठी शुक्रवारपर्यंत अर्ज करण्याची सूचना न्यायालयाने ओबीसी संघटनेला केली आहे. कुणबी नोंद असलेल्या राज्यातील मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत राज्य सरकारने गेल्या वर्षी काढलेल्या अधिसूचनेच्या मसुद्याला ओबीसी वेलफेअर फाउंडेशनचे मंगेश ससाणे यांनी गेल्या वर्षी आव्हान दिले. मराठा नेते Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत सरकारने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अध्यादेश काढला होता. या विरोधात ससाणे यांनी बुधवारी पुन्हा एकदा उच्च न्यायालयात धाव घेतली व सुधारित याचिकेद्वारे या अध्यादेशाला आव्हान द्यायचे असल्याचे ससाणे यांच्यातर्फे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाला सांगण्यात आले. तसेच सुधारित याचिकेसाठी परवानगी देण्याची मागणी केली गेली, परंतु ससाणे यांच्या मागणीची व्याप्ती नक्की काय आहे हे स्पष्ट नाही असे सांगून सरकारी वकील नेहा भिडे आणि ओमकार चांदूरकर यांनी ससाणे यांच्या मागणीला विरोध केला. न्यायालयाने ससाणे यांना सुधारित याचिका करण्याच्या मागणीसाठी कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करण्याचे सांगितले. त्यानुसार सुधारित याचिका करण्यासाठी परवानगी मागणारा आधी अर्ज करा, हा अर्ज शुक्रवारपर्यंत करा, त्यानंतर अर्ज स्वीकारायचा की नाही याबाबत सोमवारी सुनावणी घेऊ असे न्यायालयाने स्पष्ट केले. दरम्यान मराठा आणि कुणबी समाज एक नसतानाही मराठा समाजाला नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून कुणबी प्रमाणपत्र दिले गेले असल्याचा दावा ससाणे यांनी यापूर्वीच्या याचिकेत केला होता. मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देऊन राज्य सरकार इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाला कात्री लावत आहे, त्यांच्यावर अन्याय करत आहे असा दावाही मंगेश ससाणे यांनी या याचिकेत केला होता. पूर्वी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया अवघड होती, परंतु प्रत्येक आंदोलनामुळे ही प्रक्रिया आता सोपी केली जात आहे. हे केवळ प्रयत्न आधीच पुढारलेल्या मराठा समाजाला गोंजारण्यासाठी केले जात आहेत असे या याचिकेत म्हटले होते. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये मराठ्यांना आरक्षण देण्याच्या राज्य सरकारचा निर्णय घटनाबाह्य ठरला होता. आता मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे जाहीर करून सरकार त्यांना मागच्या लाडाने आरक्षणाचा लाभ देण्याची परवानगी देत आहे असा असो आरोप देखील मंगेश ससाणे यांनी केलेला आहे.